चला आता झाली आमची सुरुवात निघायची. तर इकडे झाली तयारी, काय काय चाललंय बघू दे आता. सर्दी काय माहित कवर राहते तिची.
ती इक्स टाकायची पाण्यात आणि वाफ घ्यायची, असं मुस्काटून तवाच राहते या.
किती वेळा घेतली.
बोगल्यात पाणी ठेवायचं एवढ्या आणि त्यात इतकी इक्स टाकायची, इक्स टाकायची आणि मुस्काटून घ्यायची सगळं बुकरून धुवून घ्यायचं,
बघ सर्दी राहते तशी.
कधी असं
कशी कशी
धुवून घ्यायचा नाकात.
करते असं का साडीवर साडीवर
दम कशी दमटून दमटून कशी झोपवली होती एकदा.
असू द्या.
धुवून असं धुवून घ्यायचं.
चला तयारी झाली आमची इथं निघायची. झालं ना सगळं आवरावरी. इकडे बॅग एक गज भरून बसलेत आणि सर्दी एक घेतली आम्ही संग संगच असते त्याच्यात मग काय.
तिथे.
तर चला
सर्दी संघ घेतली, सर्दी संघच असते.
येईल मला काय सांगत आहे ना, गाव बदलली की सर्दी आपल्याला चालूच आहे.
मग काय तर.
मग काय तर चला घे आपण ओढ हे ते.
ए, ह्याच्यात अजून काय घ्यायचं?
काय नाही, काय घ्यायचं
हा काय नाही ना
काय तिथं तिथं
आता? तू नुसतं ती बाजूला ठेव, ही ताट अलीकडे नुसतं ती गण लाव आणि टोपीन टाईल दे.
हा हा.
आणलेला आहे फुलपशाखी जावाय बापूला.
नीट का?
अहो नीट घाला, असं काय करता येतं. जावाय बापूला आता टोपी घातली, आता बागात गळ्यात द्यायचा आणि गण नंतर असतो काय टोपी घातल्यावर.
नंतर नंतर.
हा, मोठा लावा.
हम्म,
हा हा ओके, लय भारी लावला.
काय हे द्यायचं का?
हा दे.
हा?
हा
हे द्यायचं ना?
ही असंच ना का याच्यात ब्लाऊज पीस सगळं आहे.
हा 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 दे दे.
हा हा हा, सगळं
हा
हा
हा.
हा राम राम
म्हणा राम राम.
राम राम
राम
राम राम.
जावाय गळा
हा.
बरं इकडं हे
भेट.
आता काय करा, तू
हा
अं, हे हा हे
तुझे कपडे येऊन घाल बाळा तू सागर.
हा आणि
हा मग ती
हा हे
हे ताईकडे द्या.
आता ओटी भरायला ही.
हम्म.
ओटी भरते मी आता.
हा
हा हे
हा
हा
सगळं देतो मग.
हाय ना
हा.
घाल तुझे कपडे जाऊ.
गळा भेट ही काय का सासरा जावाय पहिली दिवाळी.
बरं गळा करायचं
हा?
मेकअप मेकअप
का? बरं गळा बेटा.
आता उभा राहा.
कपडे घातले असते का?
हम्म, असू दे करा, असं करा.
असू द्या,
हा.
असं द्या.
साखर चारायची राहिली की अहो.
आता कपडे घातल्यावर.
आहे का?
कपडे घातल्यावर का?
हा.
बर कपडे घातल्यावर.
कॅमेरा बंद
कॅमेरामॅन झोपला.
झोपी गेला कॅमेरामॅन, झोपी गेला.
झोपूनच झालं शूटिंग म्हणजे कसं व्हायचं.
हम्म.
जरी टाइम
चला ताईसाठी अं, ही करून घ्या ताईला.
ठीक आहे.
तिला हळदी कुंकू लाव.
हा, ताईला आता ओटी भरून घ्यायची या.
हा
हम्म.
तर चला ओटी भरून घेऊ.
आणि बस तिथं.
चालत नव्हतं का तो?
अहो, आता तुम्ही करा ना.
ते बंद सिस्टीम आहे.
नाही.
बरं आहे ओटी.
नाही नाही, ठीक आहे. हळदी कुंकू लाव, ती साडी लाव आणि तिला साडी दे.
हा साडी.
आणि साडी नेसून आली मोठी भरायला.
हा
हा.
बरं
तर ही ही वडणी घेत होती.
मम्मीचा ड्रेस घातलाय माझ्या ताईनी.
होय.
मम्मीची साडी, मम्मीचा ड्रेस आहे का नाही?
किती हातात?
लाव तिथं.
गेला आता चला.
काय के के
कॅमेरा नवीन तयार करताय का?
असा कॅमेरा धरला आणि म्हणलं चला आता हळदी कुंकू लावती. आई लागले मोबाईल धरायला, आईला वाटलं यांच्याकडे दिलत ना तसंच आता
ओके
साडी देऊ का काय?
साडी साडी द्यायची.
साडी घे.
साडीला हळदी कुंकू लावायचं बरं. आता
आधी कुंकू तर लावते की.
याच्यात असेल ब्लाऊज पीस, पण तरी पण
नाही द्यावं लागतं तसं नाही द्यायचं.
एका पदराच्या साईडला लावायचं
पदर कुठे गेला?
पदर होऊन की आता एकसारखाच पदर असं का?
एका कडेला कुठतरी
लावतीतच कुठतरी एका करायचं, त्याला काय होतंय?
हा लाव वर का लावा काय
वर की लावते तर त्याला काय होतंय?
चला इथे कपडे घेतो आता मी घालून मस्त तिच्या पसंतीचे.
हा तुझ्या आवडीने
ओके
घ्यायला आता.
घाल.
जगला.
जाऊन तयार होत्या.
आकाची साडी, आकाची साडी देऊ, असंच देऊ का हातात?
हा असं द्यायचं.
हा देऊ ना?
घे स्वीटी तसंच
तू पण घाल तुझी.
ठीक आहे, ठीक आहे.
ते घे की साडी,
सासू
ताई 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 कडे दे, ताईकडे ताई कडे ना मग काय
मग ती दे मम्मीकडे दे.
सासू सोनाची.
चालतं.
हा, ठीक आहे.
हा
ठीक आहे, हरकत लावून.
इथं गोंड्याला.
गोंडा
हा, इथं लाव तिथं पदरच आहे.
पदरच आहे किती गोंडा.
हम्म.
गोंडा पदरच आहे.
हा, दिसते. जर दोघी या घालून.
तिथंच कुठं जर तिथल्या तिथंच गोल फिरायचं म्हणलं कसं व्हायचं काय? हा जावा पटकन.
घाला दोघी पण आता सासू आता आमच्या सासू ब्लाऊज पीस ठेव इथंच,
काय करा?
काय म्हणले ना?
तिथून एका जागेवर बसू दे.
चला रेडी झाले तिकडे फायनली तयारी. ओटी भरायचा कार्यक्रम. माझ्याकडेच बघते.
मग तेच म्हणते या त्यांना, अहो सागर घेतोय म्हणून दोघं पण एका साईडने घ्या म्हणलं मी.
काय झालं? होय, असं बरं बरं
तुम्ही पण इकडे थांबा.
हा
हा एका साईडने घ्या म्हणजे एकामेकाच्यात दिसत नाही, दिसू द्या.
बरं
हा घ्या इकडून.
बरं बरं. तुझं एडिटिंग करायला आलाय ताप म्हणायचं.
लागलं लागलं तांदूळ लागलं.
ठीक आहे, शिवाय सारखे करतेस म्हणा पण.
इकडं शिदरी आणि इकडं
हॅलो, आहे ना आता ते.
पप्पाचा ठेवा कुठे
बरोबर फोनवर बोलतात.
बर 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 बर, चालतंय. आलो थोड्या जरा हाय घरी तर. हाय, यायचंय मला गावात यायचं काय?
असंच
हा
थोडं थोडं घे की आता.
होय, बर बर बर. असं असं
कसं बरं वाटत
हम्म.
सगळ्यांनी सारखी का? बर बर बर.
कोण आहे साक्षी ते?
नाही रे, मग असं काय ना, आता निघालेत, आता चालली तयारी. हा हम्म.
झालं का?
पड पाया.
पाया पड आजीच्या, आई सगळ्यांच्या पाया पड.
सगळ्यांच्या पाया पड.
आईच्याच पड फक्त. या बॉक्सला आता असं पॅक करावं लागेल. आणि ही कांदा लिंबू नाही, कांदा
कांदा
कांदा ठेवायचा आणि मिरची
नेमकं काय द्यायचंय? मला वाटलं अजून दुसरी भाजी पडते का काय त्यात अजून.
आणते आता ही ही पानात टाकते हा. पान सुपारी ह्याच्यात आहे बघ.
हा
हळदी कुंकवाच्या पुड्या मी टाकते. घ्या, मी हळदी कुंकवाच्या पानात
चला तयारी झाली आमची फायनली, शिदोरी बी झाली आणि कपडे बी झाले मस्त पैकी घालून. तर आता जायची तयारी झाली. म्हण्या म्हणो कर कर.
चला आता निघालो आम्ही, सगळा कार्यक्रम झाला आणि रस्ता खराब असल्यामुळे आम्ही जाणार आहे चलत. तर आमच्या बरी इथे बघा मम्मी पप्पा आणि आजी.
चल
चला चला आता निघूयात. झाला सगळ्यांचं कार्यक्रम वगैरे. तर बघा ह्यांच्यापाशी एक बॅग आहे गेल्या गाडीवर आणि इकडे एक बॅग आहे ह्यांच्यापाशी. हे बघा. चला
मग हे बघा काय करते.
मला साडी तरी आवडत दे की मी व्हिडिओ घेऊ का बॅग घेऊ.
लावायची काय आपल्याला?
ही
चला आता निघालो, आलो रस्त्याला. बघा हे सगळे आले चलत.
उभीच ठेवावं लागेल तिघीला जा दोघीला पुरण का माझं.
उभे नाही घसरते.
हा नाही बसते आता.
अशी एक बॅग आहे, ह्यांच्याकडे एक बॅग आहे.
इकडे एक इकडे पाय टाकली की झालं.
काय इकडे बसून असे हा
मस्त आहे.
कसं बी बरं असं
मग काय
हम्म ते हँडलला वळलं तर आहे ते
मला तर ती गाडीहून खाली घसरते मी पडते.
ओके.
जाम
आता हे बस तर ठेवायचं
मी कधीच अशी बसली एक बघ दोन
हम्म
परत अशी मागायची.
पाय टाकून बसते.
चला आता
हम्म नाही जमतं
आपल्याला जमतच
निघतो आम्ही.
एकदा बसलं की काही नाही अडचण.
नाही.
आणि कधी वाटन तेव्हा दोन चार दिवस म्हणलं तरी येत जावा.
बरं
महिन्या दोन महिन्यात कधी वाटन तेव्हा काय दोन दिवस आपलं थांबून यावं म्हणून असं येत जावा.
हा, कधी वाटलं चला बाबा एक थोडं वेळ थांबलं आलं.
हम्म.
हा, काम कमी आले की यायचं.
हा काय मग कमी आले चला नाही करमलं चला एक चक्कर एक चक्कर मारले संध्याकाळी चार वाजता तिथं निघाले की पाच वाजता इथं सकाळ संध्याकाळचं बरं राहायचं की दहा अकरा वाजता आपलं जायचं पटकन
यायचं जायचं आले गेल्याशिवाय बी नसतंय. रातची रात राहिले.
जायचं.
निघून लगेच. हा, असं काय.
चला.
रानातलं.